की ह्याचेच बॅनर लागायचे, तुषार राठोड, तुषार राठोड. अरे किती हुशार, हा किती हुशार तू, तुझी शाळा कोणती, तू डॉक्टर, पहिलं येईल करून चालायचं. साला आता तर झब्बा घालून निघाला की हो भाई. हा लपडं झालंय हे मार्केटमध्ये. हे लपडं संपायचं जर असेल तर मी महाराष्ट्राच्या लोकांना सांगतो, हे झब्बा घालणारे जेवढे पांढरे आहेत ह्याला बाहेर अगोदर ढकला. आणि भारताचे आणि या भारताचं पूर्ण नेतृत्व करण्यासाठी, आपल्याला तुम्हाला जमा करण्यासाठी, एकवटण्यासाठी ज्यानं संविधान लिहिलं, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करून, त्यानंतर माझ्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराखाली पूर्ण समाज एकत्रित करून माझ्या मित्रानं जे काशीनाथ हाके पाटील आज जे प्रयत्न करत आहे त्याच्या पाठीमागे राहण्यासाठी मी म्हणून इथं आलेला आहे. मला एकच म्हणायचं आहे मित्रांनो, सर्व व्यासपीठ आणि माझे समज जमलेले माझे मंडळी, माझ्या माया आई बहिणी समजे, यांना मला एकच सांगायचं आहे, जीवनामध्ये ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत, आम्ही जीवन जगत असताना गरिबीतून पुढे जात असताना आम्हाला त्रास किती होतो राजकारणाचा, आम्हाला तेही माहीत आहे. जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये एका संयम नेतृत्वाची आम्हाला गरज आहे, म्हणून या महाराष्ट्रामध्ये ही ठिणगी पेटलेली आहे. मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की बाबासाहेबांना सांगितलं होतं संविधान लिहिताना, संविधान लिहिताना सुद्धा बाबासाहेबाला त्या कमिटीवर घेताना विरोध करणारी माणसं होती, पण तरी ते विरोध स्वीकारून त्या माणसाने संविधान लिहून पट्ट्यानं दाखवलंच. म्हणून मला एकच म्हणायचं आहे की आपण जीवन जगत असताना एक दिवस माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून जगा, पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरे सांगतो, एक दिन जीना है तो शेर बनके जियो, कोई ऐसा चिल्लू उल्लू बनके मत जियो. मला हे सांगायचं आहे. त्यासाठी माझ्या मित्रांनो तुम्हाला आव्हान देतो किंवा आदेश करू शकत नाही, वयानं मी छोटा आहे, तुम्ही माझ्यापेक्षा विचारांना मोठे आहोत, म्हणून मी बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी तुम्ही समजे राहिले पाहिजे खंबीरपणानं. मी तुम्हाला आश्वासन देतो, बालाजी पाटील खतगावकर निवडूनच येणार. काय येणार याचं उत्तर सुद्धा माझ्याकडे आहे. आज सांगतो, उद्याही सांगतो, परवाही मी सांगतो, का तर त्या माणसामध्ये सहनशीलता एवढी आहे, कोणाला अरे रवीची भाषा कधी बोलत नाही, कोणाला वाकडं कधी बोलत नाही, त्या माणसाची भाषा प्रेमळ आहे. अरे ज्या माणसाला आपल्या बाप गेल्याच्या नंतर माझा लेकरू म्हणून समजून घेते, त्या माणसासोबत का राहू तुम्ही सांगा मला.
मला ह्या प्रश्नाचं उत्तर आहे या महाराष्ट्रामध्ये की ज्या माणसानं कधी पैशाची अपेक्षा केली नाही, कधी तिजोरी घराची भरली नाही, कधी कुठल्या लेकरासाठी पैसे लावला नाही, त्या माणसाला जर निवडून द्यायला गेलो तर माझ्या मताचा अधिकार काय? मी बाबासाहेबाला विसरून गेलो असं समजू का? समजायचं नाही. तुमच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं राहू. 1001% सांगतो की माझ्या काशी भाऊनं जे कार्यक्रम घेतलंय त्याचं मी एवढं परतफेड करण्या एवढा मोठा बी नाही, का तर ज्या जीवा भावानं, ज्या माणसानं, माझ्या भावानं तयार केलं हे व्यासपीठ, त्या माणसानं आज खतगावकर पाटलासाठी केलेलं आहे. वैयक्तिक त्याच्या जीवनामध्ये काही मागितलं नाही, कधी म्हणलं नाही हटकर समाज आला की मला मतदान द्या म्हणून मी हुवा टाकणार आहे. ह्या माझ्या माणसानं कधीही बोललं नाही, पण माझ्या माणसाला मागं ठेवू नका. मला हे बी म्हणणं आहे, मागं ठेवू नका म्हणजे वोट बी करू नका, एवढंही म्हणणं आहे माझं. म्हणजे तुम्हाला वाटतं की ह्याला मागं ठेवू नका म्हणला गेले म्हणजे ह्याला मोठं करायचं आहे काय, हेही प्रश्न आहे. कसं द्यायचं आहे तीर कसं चालवायचं मला माहित आहे चांगल्या पद्धतीनं. मी डुकराची शिकार करतो, अशी रानडुकराची, माणसाची करत नाही, रानडुकराची करतो. मारताना डायरेक्ट धनुष्यबाणात सोडतो, जागेवर पडायला पाहिजे. मला आता सांभाळायची वेळ आलेली आहे, पण याच्या पुढे आहे की नाही माईक सुद्धा सांभाळायची वेळ येणार नाही. एवढं माणसं जमतील, एवढे माणसं जमतील खतगावकर पाटलासोबत. पण आपल्या तालुक्याला दानं जेवढी जे काय निधी दिलेला आहे ते म्हणजे खास म्हणजे माझ्या जीवा भावाचे बालाजी पाटील खतगावकर, ज्यांनी मुखेड तालुक्याला एवढी निधी भरभरून दिली, एवढी निधी दिली की ह्याचेच बॅनर लागायचे, तुषार राठोड, तुषार राठोड. अरे किती हुशार, हा किती हुशार तू, का कोणती तू डॉक्टर, पहिलं येईल करून चालायचं. चला आता तर झपा घालून निघाला की हो भाई, हा लपडं झालंय हे मार्केटमध्ये. हे लपडं संपायचं जर असेल तर मी महाराष्ट्राच्या लोकांना सांगतो, हे झपा घालणारे जेवढे पांढरे आहेत ह्याला बाहेर अगोदर घातला, आणि जे माणसं परमानिक आहेत याला अगोदर पुढे घ्या, पुढे घ्या. का घ्या? या झब्यामध्ये कारण लपलेलं असते. का तर ह्याच्या संस्था चालकाच्या पिढीच्या लोकांना कधी आमदार बनू नका, आमदार कधीच बनू नका. संस्था चालक जे असते ते लुचून खाणारे असतात. तुम्हाला सांगतो मी, कधी लक्षात घ्या. ह्याच्यामुळं मी सांगतो तुषार राठोड हे निवडून येणार नाही. येणारं आमचं जे उमेदवार असतील, भावी मंत्री बी असतील, बालाजी पाटील खतगावकरच असतील. एवढं सांगून मी तुम्हाला अभिवादन.